अगदी विद्यार्थी दशेपासून माझी एक सवय आहे, म्हणजे मी मला त्या मी त्याला माझ्या यशाचं रहस्य समजतो. ते म्हणजे असं की जे टार्गेट ठेवलेलं असतं त्या टार्गेटपेक्षा दहा टक्के वीस टक्के जास्त काम करायचं. अभ्यास जर ठरवला असेल की दहा पानं वाचायची आहेत तर बारा पानं वाचायची. दोन तास अभ्यास करायचं ठरवलं असेल तर अडीच तास अभ्यास करायचा. आज साधारणतः पन्नास पंचावन्न मिनटं व्यायाम केल्यानंतर टार्गेट ठेवलं होतं दहा मिनिटं धावायचं. टायमरसुद्धा लावलं होतं दहा मिनिटाचं, पण दहा मिनटं संपल्यानंतर दीड ते दोन मिनटं एक्स्ट्रा धावलो. काल जेवढा दम लागला होता तेवढा आज लागलेला जाणवत नाही आहे. रनिंग संपली लगेच व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे, जर आयुष्यामध्ये यश मिळवायचं असेल तर आपण जे टार्गेट ठेवत असतो त्या टार्गेटपेक्षा नेहमी दहा टक्के वीस टक्के एक्स्ट्रा काहीतरी करायचं. इतर लोकं जे आहेत ते इतर लोकं त्यांच्या टार्गेटपेक्षा कमी करतात. काही जेवढं टार्गेट ठेवलेलं आहे तेवढंच करतात. आपण त्याच्यापेक्षा नेहमी जास्त मेहनत घ्यायची, जास्त वेळ काम करायचं, जास्त वेळ अभ्यास करायचा, जास्त वेळ एक्सरसाइज करायची. प्रत्येक गोष्ट थोडी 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 जास्त केली तर इतरांपेक्षा आपण खूप जास्त काहीतरी केलेलं असतं आणि त्यामुळे आपण आयुष्यामध्ये यशस्वी ठरत असतो. तर अशा पद्धतीने हे माझ्या आयुष्यातील यशाचं रहस्य आहे. आज साधारणतः साडे अकरा ते बारा मिनटं धावलो. पन्नास मिनटं ते पंचावन्न मिनटं आधी व्यायाम केलेला होता, तरी देखील अगदी सहज धावलो. तुम्ही बघत असणार कालसारखा दम वगैरे काही लागलेला नव्हता. कालसुद्धा शेवटच्या राऊंडमध्ये एक मिनटं खूप जास्त जोरात धावलो म्हणून दम लागला. आज शेवटच्या राऊंडपर्यंत सारख्याच स्पीडने धावलो, त्यामुळे दम वगैरे तसा काही लागला नाही. नाहीतर मी बऱ्याचदा आमच्या विद्यार्थ्यांना बघितलेलं आहे की जे नेहमी रनिंग करतात त्यांनासुद्धा ते चार राऊंड वगैरे जे असतात त्यांचे आठ राऊंड ते पूर्ण झाल्यानंतर खाली बसून तो दम वगैरे साठवताना मी बघितलेला आहे. परंतु मी प्रॉपर चार महिन्यां साडेचार महिन्यांपासून कोचिंग क कोचिंग लावून कोच कोचच्या मार्गदर्शनाखाली व्यायाम करतो आहे, प्रॉपर आहार घेतो आहे. त्यामुळे जो स्टॅमिना आहे ना तो खूप वाढून गेलेला आहे आणि ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही प्रॉपर वेने जा, मनाने काही गोष्टी करू नका. प्रत्येक गोष्टीची एक टेक्निक असते. आधी शरीर हळूहळू कमवत जायचं असतं, चांगला आहार घ्यायचा असतो, पुरेशी झोप घ्यायची असते, मेडिटेशन करायचं असतं. आपल्या अनकॉन्शियस माइंडला आपण तसा मॅसेज द्यायला पाहिजे की मी करू शकतो आणि करायचं असतं प्रत्यक्ष, नुसतं माय मॅसेज देऊन होत नाही. साडेचार महिन्यामध्ये मी स्वतःला खूप कसलेलं आहे आणि बऱ्याच मेमरी माझ्या डोक्यामध्ये आहेत की कधी चमक भरणं असेल किंवा कधी काय असेल आणि त्याच्यातून मी सहज बाहेर पडलेलो आहे. आधी मला गोळ्या वगैरे घ्याव्या लागायच्या, आता मला आवश्यकता भासत नाही. आज जरी चमक भरली तरी दुसऱ्या दिवसाच्या व्यायामामध्ये सगळं निघून जात असतं. त्यामुळे मी जे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की कोणत्याही क्षेत्रामध्ये जर पुढे सरकायचं असेल तर एक्स्ट्रा मेहनत घ्या. प्रॉपर आपल्या शिक्षकांच्या, गुरूंच्या, कोचच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही जे काही करायचं आहे ते करा, तर तुम्हाला नक्कीच यश खूप सहज पद्धतीनं मिळेल. खूप छान असा ऋतू पण आहे आणि वातावरण पण खूप छान आहे. काल पण मी तुम्हाला याबद्दल सांगितलं होतं. मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो, बघा वाटल्यास तर. आधी घरामध्ये पन्नास पंचावन्न मिनटं व्यायाम केला, कारण मॅट वगैरे प्रॉपर अंथरावी लागते. काही पाठीवर झोपून करायचे व्यायाम असतात, काही डंबेलच्या साहाय्याने करायचे व्यायाम असतात. दररोज वेगवेगळे व्यायाम आम्ही करत असतो. काय असतं, रनिंगसाठी फक्त रनिंग करणं गरजेचं नाही आहे. त्यासाठी तुमचं हॅमस्ट्रिंग वगैरे जे म्हणतात, पाय, पायाचे स्नायू, मग ते मांड्या असतील किंवा पोटऱ्या असतील किंवा गुडघे असतील, गोटे असतील, या सगळ्या जेव्हा तुमचे मजबूत होतील, जेव्हा तुमचं वजन कमी होईल, म्हणजे साधारणतः साडेचार महिन्यापूर्वी माझं साडेपंच्याहत्तर शहात्तर वजन होतं, आता माझं एकोणसत्तर पॉईंट पाच म्हणजे साडे एकोणसत्तर किलो वजन आहे. दरम्यानच्या काळामध्ये माझं पोट स्लिम झालेलं आहे, माझ्या स्नायूंची ताकद वाढलेली आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, म्हणून मी हे सहज करू शकतो आहे. काल पण मी माझ्या फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या स्टेटसवर ठेवलं होतं की पहिल्याच दिवशी कोणी इतकं धावू नका. मला अनेकांनी सल्ला दिला की पहिल्याच दिवशी पहिल्याच दिवशी नाही, साडेचार महिन्यांपासून मी मेहनत घेतो आहे म्हणून मी हे सर्व करू शकतो आहे. तर बऱ्याच गोष्टी तशा बोलायच्या आहेत, पण व्यायामाकडे लक्ष द्यायला पाहिजे, आपल्या शरीराकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण माझं असं म्हणणं आहे की आपलं शेवटच्या श्वासापर्यंत आपलं शरीर आपल्याला साथ देत असतं. बऱ्याचदा आपले आई वडील हे यांचं निधन होऊ शकतं, आपल्या जोडीदाराचं होऊ शकतं, मुलं साथ देतील की नाही याचा भरोसा नाही, पण जोपर्यंत आपण हयात आहोत तोपर्यंत आपलं शरीर आपलं साथ देत असतं. आणि म्हणून आपल्याला वेदनेसह जगायचं आहे की व्यायामासह जगायचं आहे, हे मी एक नवीन स्लोगन तयार केलेलं आहे की तुम्हाला कसं जगायचं आहे नेमकं, वेदनेसह वेदनेसह की व्यायामासह. मला व्यायामासह जगायचं आहे आणि म्हणून मी एक्सरसाइज वगैरे दररोज करतो आहे. आणि खरंच मजा येते, मजा यायला पाहिजे, छंद लागायला पाहिजे, आवड निर्माण व्हायला पाहिजे. राजा मरो राणी मरो असं एक दिवस नको जायला पाहिजे की आपल्याला व्यायाम केल्याशिवाय म्हणजे आपण राहिलो. व्यायाम करायला पाहिजे, आहार पुरेसा घ्यायला पाहिजे, कमीत कमी तीन लिटर पाणी प्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण करतो तेव्हा प्रोटीनयुक्त आहार घ्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण करतो तेव्हा ही ताकद, ही क्षमता, हा स्टॅमिना, हे मानसिक बल, हे सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये येत असतात, वाढत असतात, मानसिक बल वगैरे आपलं वाढत असतं. तर अशा पद्धतीनं सहज तुमच्याशी रनिंग वगैरे आटोपल्यानंतर दररोज बोलावंसं वाटतं आहे, म्हणून आज पण बोललो. आणि तुम्हीही सुरुवात करा. काही गरज भासली, काही मार्गदर्शनाची गरज भासली तर मला विचारा. कोचिंग लावा असं मी म्हणेल तुम्हाला, कारण कोच आपल्याला प्रॉपर गायडन्स करत असतो आणि टप्प्याटप्प्याने कसं पुढे जायचं ते तो तो ते आपल्याला शिकवत असतो. मनाने काही गोष्टी करू नका. बरेच जण नुसतं चालतात, चालणं हा व्यायाम नाही आहे, लक्षात घ्या. मी पुन्हा पुन्हा सांगतो, मी खूप चाललेलो, ह्याच रस्त्याने मी चाललेलो आहे. गेल्या सहा वर्षापासून याच रस्त्याने मी चालतो चालत होतो. काय फरक पडत नव्हता, वजन दिवसेंदिवस वाढत चाललं होतं, स्नायूंमध्ये ताकद नव्हती, काही नव्हतं. पण प्रॉपर दररोज वेगवेगळा व्यायाम, आठवड्यातून तीन दिवस वेट वगैरेच्या साह्याने पोटाचे व्यायाम, कोरचे व्यायाम, म्हणजे पोटाचे म्हणजेच कोरचे व्यायाम, हॅमस्ट्रिंग, स्ट्रेचिंग. आता इथून गेल्यानंतर मी स्ट्रेचिंग करणार. स्ट्रेचिंग खूप महत्त्वाचं असतं. रनिंगलासुद्धा वॉर्मअपशिवाय सुरुवात करायची नसते. आणि दुसरी गोष्ट, रनिंग झाल्यानंतरसुद्धा स्ट्रेचिंग करायचं असतं. आणि ह्या प्रत्येक गोष्टी प्रॉपर शिकायच्या असतात. त्यांचा काही क्रम असतो. स्ट्रेचिंगमध्ये कोणताही प्रकार केव्हाही करायचा नसतो, त्याचा पण काही क्रम असतो. त्याच्यामागे सुद्धा काही सायन्स असतं, टेक्निक असतात. या सगळ्या गोष्टी आपल्याला यायला हव्यात, हळूहळू शिकायला हवं. नंतर मग एकदा शिकलं की मनुष्य मनाने करू शकतो, आपण स्वतःचे कोच बनू शकतो. बरंच बोलण्यासारखे, नंतर कधीतरी. Bye, take care.